काय काय पब्लिक, आपण परत आपल्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज चाललो होतो महालक्ष्मीला मंदिरला. आज सगळी फॅमिली चाललो होतो. आज वहिनींचा वाढदिवस होता, त्यामुळे चाललेलो. आज बघू शकतो आपण पद्मनाच्या व्यवस्था लावून चाललो होतो तिथनं. आता बघू शकतो पार्किंग खाली पार्किंग करून आलो होतो. आधी बघा कसं खेळायला ते पाहिजे पाहिजे म्हणून लागलेला, मी लगेच तिथनं उचलला गेलो, आत गेलो. आत बघा महालक्ष्मी मंदिरमध्ये आत कामं चालू होत, मंदिर नवीन बांधायला चालू होतं. आत दर्शन घेतलं महालक्ष्मी मंदिराचं.
काय काय आणलाय?
हे बघू शकताय इथली त्यांची मम्मी एका साईडला उभारली वहिनी आमच्या, आणि हिंदलेचा आणि खाली उभारला तर आदवीत आहे. तुम्हाला सगळं मंदिर दाखवतो मग एक मिनिट. हे बघू शकताय गर्दी भरपूर होती. आता बघू शकता वहिनी आता आल्यात. तिकडं ते हे जे मंदिरात श्लोक लिहिलं होतं ते श्लोक वाचत बसलेली वहिनी आता आल्या.
Happy birthday.
Thank you.
ब्लॉगमध्ये रे.
आता बघू शकते महालक्ष्मी मंदिरात आपण बाहेर पडलेला होता. तर पाऊस आला होता, त्या पावसामुळे थांबलो आपण तिथे. असं लयच मोठा पाऊस आला होता. आता मनपा तिथे एक मंदिर आहे, तिथे गेलो होतो आत मंदिरामध्ये. आता बघू शकताय पूर्वीचं मंदिर आहे. आता मोर आता हे बघू शकताय पूर्वीच्या मंदिरामध्ये हे होतं बघा, लाइटिंग कसलं होतं बघा ते पहिला झुंबर तेन बघा, लाइटिंग बघा. बघा शाहू महाराज बघा पुढे त्यांची हे केली होती, मूर्ती तयार केली होती शाहू महाराजांची. ह्या साईडला बघा शिवाजी महाराजांची हे आहे फोटो होता. आत बघू शकताय तिथे पार्क हे तलाव होतं, त्यात कणी कासव बघू शकताय, तुम्हाला दिसतच असेल.
आत म्हणजे ह्या रूमच्या तिकडच्या बाजूला पिंडाची ही केली होती, पूजा केली होती बघा. आत बघा, हवा दिसत असेल तुम्हाला. हे बघू शकता, शिवाजी महाराजांचं आपलं हे होतं, फोटो होता. हे बघा, तिथलं झुंबर पहिल्याचं. आदवीतलं आदवी तिथं खेळायला आलेला, आदवी येत नव्हता, त्यामुळे इथं खांबाच्या वाटून लपलो होतो मी. तुम्ही थांबा, आदवी तिकडनं येते बघा आता. का गेला बघा, यायला तयार नव्हता आदवीत. मी जरून चला तिथनं, नाही नाही म्हणून जायला लागलेला जाणार म्हणून. तिथनं बाहेर पडलो आपण मंडपातनं. आज चाललो होतो घरला आपण आता. बघू शकताय, तर पुढे बघू शकताय आदवीत काय म्हणते ऐका सगळ्या पब्लिक आता.
लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Okay, thank you, bye.
आता हे बघा, नीलेश बघा काय बघायला बघा, आवाज ऐकत नसतो तुम्ही.
दोस्तों, क्या आपको पता है घर में लगने वाला वॉल प्राइमर को कैसे मिक्स करते हैं और कैसे अप्लाई करते हैं? अगर नहीं पता है तो मैं चलो आपको बताता हूँ. सबसे पहले हमने दस लीटर की बाल्टी।
परत पर्यंत
परत बस ना बाबू तू.
आधी मान गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा
मोरया मोरया मोरया.
असं कर, असं हाय कर.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.